हो, मी जेवण बनवायले, जेवणार आहे का तुम्ही?
नाही, मी जेवणार नाही.
पुन्हा अर्ध्या रात्री म्हणायचं नाही मला भूक लागल्या म्हणून. मी अजिबात जेवण बनवणार नाही.
बनवू नको, तुझं तू खाऊन झोप जा जा. आयला, रात्रीची 2 वाजली राव, भूक बी लागली. चला, काहीतरी खातो. लग्न होऊन 10 वर्ष झाले बाई, असलं वरण करतेत का पानचट ढोळ?
तुमच्या तर.